गुडंग बाबा एक कहानी सुनाडो ना.
हाँ हाँ कहानी, हाँ हाँ कहानी, हाँ
कहानी सुनेंगे.
कहानी
अरे सारी कहानियां तो सुन चुके कितनी बार.
तो कोई नई कहानी सुनाडो ना. सुनाडो ना गुडंग बाबा.
हाँ हाँ,
हाँ,
आ, अच्छा ठीक है.
अच्छी सी नई कहानी.
हाँ, जिंगल की
नहीं, शेर की.
या भालू की. नहीं गुडन बाबा, राजा रानी की.
हम्म,
हाँ.
अच्छा सुनो, एक बहुत बड़ा जंगल था, बहुत घना, मंतरबन नाम का.
हाँ. मंतर बंद.
उहे बड़े बड़े खूंखार जानवर रहते, भालू, चीते,
शेर,
बब्बर शेर.
चल चल चल्ले पाऊ चल्ले झिल्ले झिल्ले जिंगल पिल्ले चल्ले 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 चल्ले.
वन अधिकारीसाठी सत्यदेव दुबे माझा मित्र, त्यांनी आम्हा आमच्याकडे एक आपला कलाकार पाठवला, मिलिंद गुणाजी. अतिशय छान माणूस, उंच सहा फुटी माणूस, हसतमुख चेहऱ्याचा आणि अगदी वन अधिकारी वाटावा असा. गंमत म्हणजे मिलिंद जेव्हा घरी आला तेव्हा मी त्याला कथानक सांगितलं आणि तो अगदी वेडापिसा झाला, कारण तो स्वतः अतिशय निसर्गप्रेमी होता. मग सांगता सांगता मिलिंदला म्हटलं, मी हे पाहिलंच का, एक फाईल केली आहे आणि मध्ये एका वर्तमानपत्रात खूप छान लेख येत होते की महाराष्ट्रात कुठे कुठे ट्रेकिंगला जाता येतं, कुठे कुठे रानामध्ये भटकंती करता येते, अशी सुंदर निसर्गस्थळांची वर्णनं करणारी अशी ही लेखमाला, आणि ती मी कापून त्याचं कात्रणं कापून मी चक्क एक फाईल केली असं म्हणून मी त्याला फाईल दाखवली. मिलिंद हसला आणि म्हणाला, तुम्ही लेख वाचलेत पण लेखकाचं नाव नाही वाचलं. लेखकाचं नाव मिलिंद गुणाजी. ते वाचल्यावर मी क म्हण म्हणजे म्हटलं हे कहर झाली, खरं कमाल आहे, माझ्या आत्तापर्यंतच्या अनुभवात हा असा विलक्षण अनुभव नाही आला. मिलिंद चल, हा रोल तुला दिला, तूच हा करायचास.
आणि त्या मला म्हणाल्या की फारच चांगलं झालं, म्हणजे आपल्याला जो हिरो मिळतोय तो त्याला हे जंगल वगैरे ज्याचं म्हणजे ज्याची आवड आहे तोच हिरो मिळतो, तर फारच चांगलं झालं. ॲक्च्युली ती सगळीच फार गमतीशीर गोष्ट आहे, कारण मी त्या काळात एक मॉडेल म्हणून नाव कमावलं होतं, दिग्जॅमचा मॉडेल म्हणून प्रसिद्ध झालो होतो. चित्रपटात काम करायचं वगैरे असं मला काही विशेष माझ्या मनात नव्हतं. मला काही फारशी चित्रपटाबद्दल म्हणजे ॲक्टिंग बिक्टिंगची बद्दल काही फारशी आस्था नव्हती. मी माझं करिअर इंजिनिअरिंगनंतर स्पोर्ट्समध्ये परसू करत होतो, पण अचानक एका अपघाताने, शब्दशः अपघाताने मी या इंडस्ट्रीमध्ये आलो. आणि मी ज्यांना माझे गॉडफादर समजतो, गोविंद निहलानी, त्यांनी मला द्रोहकालमध्ये ब्रेक दिला पहिला, ती माझी पहिली फिल्म. आणि त्या काळात त्यांनी त्याच्या आधी म्हणजे पंडित सत्यदेव दुबेंकडे मला थिएटरचं ट्रेनिंग घेण्याकरता पाठवलं, कारण मला ॲक्टिंगचा काही गंध नव्हता. आणि त्याच्या पहिल्याच शॉटच्या दरम्यान, म्हणजे मी त्याच्या मुहूर्ताचा जो शॉट दिला होता त्याच दरम्यान मला सई परांजपेंकडून निरोप आला. आणि मला एक्झॅक्टली काय माहीत नाही, पण मला वाटतं पंडित सत्यदेव दुबे जे माझे थिएटरमधले गुरु, त्यांनी त्यांना सांगितलं की मलाही आश्चर्य वाटलं, कारण मी तेवढा मुरब्बी कलाकार नव्हतो की ज्याने सई परांजपेंकडे काम करावं. त्यावेळेस मी शिकाऊ उमेदवार होतो, म्हणजे मी शिकाऊ कलाकार होतो, मला हळूहळू मी शिकत होतो. त्यांचे जवळजवळ सगळे पिक्चर्स मी बघितले होते, चष्मे बद्दूर, स्पर्श, कथा, दिशा. एवढ्या मोठ्या डायरेक्टरने मला बोलवावं हे मला ॲक्च्युली सुखद आश्चर्याचा धक्का होता.
Well done Kabir, I am proud of you.
Thank you sir.
हाँ, तुम्हारे लिए काम है. सॉरी, रंग में भंग कर रहा हूं, लेकिन ये नई बात तो नहीं हमारे लिए.
Always ready sir, like a scout.
Well, there is a special request. देखो, जेवाई राजन्स नाम का कोई स्कॉलर आ रहा है यहां. वैसे अभी तक उसे आ जाना चाहिए था.
क्या फॉरेस्ट डिपार्टमेंट से कोई ताल्लुक है?
Not directly, यहां के आदिवासियों की स्टडी करने आ रहा है. उनका रहन सहन, उनके रीति रिवाज, उनकी लोक कथाएं.
ओह, that type. हम्म,
क्यों, तुम्हें क्या तकलीफ है?
बड़े स्यूडो होते हैं ये एक्सपर्ट्स.
यहां दस दिन रहकर आदिवासियों का तमाशा बनाते हैं, उनकी नंगी फोटो खींचते हैं, उनके बारे में उटपटांग लिखते हैं और फिर नदारद हो जाते हैं।
जियासाठी तर घरीच नायिका सज्ज होती विनी, ती या भूमिकेमध्ये खरोखरच चपखल बसली.
पपिहामध्ये मी जिया राजहंसची भूमिका केली. ती अँथ्रोपॉलॉजिस्ट असते, मानव वंशशास्त्रज्ञ. जियाच्या भूमिकेत शिरण्याआधी मी अँथ्रोपॉलॉजी या विषयावर थोडं वाचायचं मनावर घेतलं. आईच्या स्वतःच्या संशोधनानिमित्ताने Verrier Elwin, Margaret Mead, doctor Irawati Karve या मंडळींची पुस्तकं अनायसे घरात उपलब्ध होतीच. मी ती एक एक करून वाचायचा चंग बांधला. वनाधिकारी कबीर सागरच्या भूमिकेसाठी मिलिंद गुणाजीची निवड झाली होती. मिलिंद सुरुवातीला बराच संकोची होता, आईला जरा बिचकून असायचा. पण हळूहळू त्याच्या लक्षात आलं की आई आलटून पालटून सगळ्यांवरच डाफरायची, माझ्यावर तर सगळ्यात जास्त.
कितने बदल गए हैं ये आदिवासी, नायलॉन शर्ट और पैंट पहनने लगे हैं।
तो आप नहीं चाहती कि समय के साथ उनका भी सुधार हो?
सुधार? ये सुधार है? नायलॉन शर्ट और पैंट और हीरो जैसे बाल।
आपका बस चले तो आप उनको लंगोटी के अलावा कुछ नसीब न होने दें। आप इन्हें हमेशा म्यूजियम पीस ही रखना चाहती हैं। ये लोग हमेशा पिछड़े रहे, यही आपको सूट करता है।
यही तो बात है, मैं आदिवासियों को पिछड़ा हुआ नहीं मानती। बहुत पहुंचे हुए लोग हैं ये। कई सो कॉल्ड एजुकेटेड लोगों से ज्यादा समझदार होते हैं ये।
सुनो,
क्या है?
पपीहा, जिंगल का प्रेम पंछी कुछ कह रहा।
क्या कह रहा है?
कहता झगड़ा मत करो, आदिवासी पंछी है ना, समझालू है। <laughs>
ठहरो ठहरो,
मरना है क्या?
रघुवीर यादवनी पपिहामध्ये बिछुआ नावाच्या एका वल्ली आदिवाशाचं अप्रतिम काम केलं.
रुकाड़ो रुकाड़ो रुकाड़ो,
क्या कर रहे हो?
पानी सफा करने की गोलियां, पूरी नदी सफा करी बा।
<laughs> तुम्हारा भी जवाब नहीं।
ए झिलमाई टड्डा डांगोरा पिट्टा नागोडा मेले लीजो ना डांगोरा पिट्टा. ए झिलमाई टड्डा,
डेरवा डेरवा नागोड़ा मितवा फुटाना हे हे झीलमाई फुटाना।
ए नासड पिट्टा.
क्या हो रहा है?
दोनों झगड़े हैं.
पपीहा तक तो हम बिल्कुल वो हो गए थे। और पपीहा का एक मैं कभी नहीं भूल सकता, उसमें एक किस्सा है पपीहा का कि, और सई जी बिल्कुल मेरे ऊपर छोड़ देती थी कि ठीक है ये। तो एक हाथी के ऊपर चढ़ के गाना था एक, तो एक था गाना। तो एक दिन क्या हुआ कि हाथी नहीं आया, तो अब सई जी कहने लगी रघुवीर हाथी नहीं है। तो मैंने कहा हाथी का क्या करना, बगैर हाथी के करते हैं ना। तो क्या कैसे करेगा? मैंने चलिए तो करते हैं। तो वो कैसे करेगा? तो मैंने कैमरामैन से कहा कि भैया कोई जो खेत की मेड़ जैसे होते जंगलों में, ऐसे थोड़ा ऊंचा सा टीला सा था या मेड़ थी खेतों की, वो ऊपर था, और मैंने कहा कैमरा नीचे लगा, फिर और नीचे लगा ले, मैं ऊपर से चलूँगा तो इतना हिस्सा लेना, बाकी मैं हाथी वाली एक्टिंग कर दूँगा, वो जो हाथी चलता है। तो तो सई को बताया उसने कि यार वो तो सई तो बड़ा मारे खुशी हुई, अरे आ जाए यहाँ पे चलो। फिर उन्होंने पूरा वो ट्रॉली लगा दी और मैंने उसको हाथी की एक्टिंग कर दी उस पर। चल, चल हाथी नहीं था, बगैर हाथी के क्लोज ले लिया। बस सई तो पागल बिल्कुल, वो तो कहते कि यार और खुश कि तूने मेरे हाथी के पैसे बचा लिए। <laughs> तो ये जो मज़ा है वो सई के साथ ही आ सकता, बाकी किसी के साथ नहीं है।
गुडंगबाबा जियाची यजमानीन जी जी असते डोलमाई आणि बिछुआची मंगेतर हिरणी, ही तिन्ही पात्र आम्हाला एन एस डीमधनं मिळाली. एन एस डीमधनं म्हणजे एन एस डीचे हे सगळे ग्रॅज्युएट्स छात्रा जुने. तर ह्या तिघांनी ती कामगिरी बजावली. आणि भ्रष्ट वनाधिकारी म्हणजे जो डी एफ ओ चोपडा म्हणून होता त्याची त्याची भूमिका अमर तलवार यांनी ते काम छानपैकी केलं. प्रमुख सगळे जे वनाचे सगळ्यात सर्वे सर्व वनाधिकारी राव म्हणून, तर त्यांच्या भूमिकेसाठी माझा मित्र अरुण फाटक हा हजर झाला. आम्हाला त्या सिनेमासाठी एक फार छान प पात्र हवं होतं, महत्त्वाचं पात्र, आणि ते होतं नागम्मा. नागम्मा म्हणजे सापावर उतारा करणारी एक खेड्यातली आदिवासी बाई. तर म्हातारी आणि महामिश्किल लबाड आणि हुशार अशी ही आम्हाला म्हातारी हवी होती. आणि ती आता कशी मिळायची, तर ज्या आमच्या फिल्मसाठी आलेल्या पाच सात आदिवासी मुलींची कामं करायला मुली आल्या होत्या त्यांच्यामध्ये एक मुलगी होती. ती म्हणाली, माझी आई पूर्वी खूप पूर्वी सिनेमात काम करायची, तिला मी बोलवू का? ती आता खूप म्हातारी झाली आहे पण काम करेल अजून ती. तर म्हटलं बोलावं तर खरं. आणि मग विजयाताई महाद्वार आमच्या इथे आल्या आणि त्यांना पाहिल्यावरच मी त्यांच्या प्रेमात पडले. पांढरे शुभ्र केस, चमकदार मिश्किल डोळे आणि त्यांनी संवाद जो आदिवासी म्हणजे आमचा खोटा खोटा संवाद असा काही म्हटला फर्राट्याने की सगळ्या आमच्या युनिटमधली माणसं उभी राहून टाळ्या पिटू लागली. फार अफलातूनच काम केलं नागम्मानी. सिनेमामध्ये एक प्रसंग असा आहे की जियाच्या बरोबर एक छोटी छोटी पोरं सगळी काय काय शिकायला असतात आणि त्यांच्याबरोबर ती खूप वेळ घालवते आणि त्यातल्या एका पोराला एक दिवशी साप चावतो आणि मग घबराट होते आणि हाकाटी होते आणि मग सगळेजण म्हणतात नागम्माला बोलवा, नागम्माला बोलवा. पण नागम्माला कसं बोलवणार, कारण ती तर खूप दूर मांबासियारा आला आणि हे सगळे इथे दूर कोसो मैल दूर असे मंतरबनमध्ये. पण अर्थात सगळ्या आदिवासी लोकांची वेगवेगळी आपली आपली तरकीब असते, त्याप्रमाणे त्यातला एक मोठा मुलगा पंधरा सोळा वर्षाचा धावत जातो, एका उंच झाडावर चढतो आणि झाडावर चढून तो अक्षरशः बेंबीच्या देठापासून ओरडा करतो की सुनो रे सुनो, झरनापाडाच्या नागम्माला लवकर कळवा, इथे बंतरबनमध्ये एका लहान मुलाला साप चावलाय, तर तिने ताबडतोब इकडे यावं, बात आगे बढालो रे आगे बढालो.
नागम्मा झरनापाडा भेळ जिल्लो सरपिलाटास दिगा चिल्लाडे, बात आगे बढ़ा लो रे, आगे बढ़ा लो, बात आगे बढ़ा लो रे, आगे बढ़ा लो.
म्हणजे होतं काय की ते रिले होत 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 त्या झरनापाडापर्यंत पोचतं. म्हणजे त्याच्यानंतर जे ऐकतील ते खेडेगावातले लोक ते असं झाडावर चढून कोणीतरी मोठ्याने ओरडणार वगैरे वगैरे करत असं ते बातमी होत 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 शेवटी. आणि मग पुढचा शॉट असा आम्ही दाखवला आहे की म्हातारी नागम्मा आपल्या नातवाच्या पाठुंगळी बसून ती तिथे हजर होते, ती इलाज उपचार करते आणि ते पोरगं मग बरं होतं.
नागम्मा बचा ढिल्ले रे, मेरे बुढ़ापे की लाठी नागम्मा.
इंची इंची बार कुट्टा मुंड मुंड खोडबा.
क्या बोली?
बोली ओ फिर रे इमली पेड़ा चढ़ सक्काड़े.
अरे
मुख्य म्हणजे ती जंगलातून आणलेली काही औषधं लावते, लेप लावते त्याला. आणि जिया तिला विचारते ह्यात काय आहे मला सांग, तर ती म्हणते आहा गुप्पाडो. <laughs>
नागम्मा पुच्छी केही सरपीला उत्तारो.
गुप्पाडो.
आणि नंतर आम्हाला कळलं की फार पूर्वी राजकमल सिनेमाचं एक प्रतीक असायचं की कमळ एक मोठं स्क्रीनवर, त्या कमळामधनं एक षोडशा उभी राहायची, एक तरुणी, तिच्या हाताची ओंजळ आणि त्या ओंजळीत फुलांच्या पाकळ्या, आणि ती अशी ओंजळ भरून ती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करायची आणि मग राजकमल चित्र असं उमटायचं. तर ती तरुणी म्हणजे आमची आजची रा नागम्मा. एक वनवासींचा बालिश निरागसपणा दाखवणारं गाणं मी लिहिलं. आधी जिया ही आदिवासी बायकांशी मैत्री करायला खूप असुसलेली असायची, पण त्या बायका थोड्याशा भित्र्या आणि ही शहरची गोरी मड्डम कोण आली म्हणून ते तिच्यापासून दूर दूर राहत असत, तिच्या वाटेला जात नसत आणि ती आली की त्या मिटून जात. तर जिया त्यामुळे खूप अतिशय निराश अशी झालेली, कारण करायचं काय, यांच्याकडनं त्या माहिती तर गोळा करायला पाहिजे, पण त्या तिला अजिबात थारा देत नसत. पण मग एक दिवशी काय होतं की जियाच्या केसामध्ये ऊ सापडते आणि मग एकदम सबंध माहोल बदलून जातो. त्या सगळ्या आदिवासी बायकांना एवढा आनंद होतो की अरे ही आपल्यातलीच आहे. आणि मग त्या गाणं गातात, झिमर झिमर झिली झिली चिरपिट्टी मिली रे मिली, चिरपिट्टी म्हणजे ऊ. आणि मग जियाभोवती फेर धरून त्या नाच करतात, गाणं म्हणतात आणि मग तो सगळा त्यांचा जो दुरावा असतो तो गळून पडतो आणि जियाची या सगळ्या बायकांबरोबर छान दोस्ती होते.
मिली रे मिली रे मिली रे मिली रे, झिमर झिमर झिली झिली चिरपिट्टी मिली रे मिली, झिमर झिमर झिली झिली चिरपिट्टी मिली रे मिली.
मारवाडमध्ये एक विष्णोई जमात आहे. हे लोक निसर्गाचे उपास उपासक आहेत. म्हणजे झाडं, फुलं, पक्षी, पशु यांची ते उपासना करतात. अशी आख्यायिका आहे की फार पूर्वी त्यांनी वृक्षतोड थांबवण्यासाठी एका राजाच्या सैनिकांशी मुकाबला केला. म्हणजे कसा की त्यांनी झाडं कवटाळली आणि स्वतःवर कुऱ्हाडी चालवून घेतल्या आणि अनेक बिश्नोई लोक बळी पडले. आमच्या सिनेमामध्ये कबीर म्हणून नायक आपला, त्याचा जो मदतनीस असतो, सहाय्यक, तो आदिवासीच असतो. तर बिछुआ म्हणजे त्याचं काम केलं रघुवीर यादवनी. तर हा आपल्या बांधवांना, आदिवासी बांधवांना सावध करायला एक बिश्नोई वीरगीत गातो आणि ते गाणं आम्ही रेकॉर्ड केलं. भूपेन हजारिकांनी फार अप्रतिम चाल त्याला दिली आणि त्यांची चाल, त्यानंतर रवींद्र साठेचा मर्दानी आवाज गगनाला भिडणारा आणि रघुवीरचा आवेश आणि त्याचं एकूणच ते गीत सादर करणं, यामुळे ते खरोखर पडद्यावर जेव्हा हे गाणं येतं तेव्हा अंगावर रोमांच उभे राहतात. थरारक गाणं आहे ते.
मारवाड़ की वीर भूमि में एक राजा बलवान, उसने सोचा महल नया बनवाए आलीशान, बनवाए आलीशान। रेती में एक महल बनाना मुश्किल था राजा का सपना। सोचो इस काम को लगे हैं कितनी लकड़ी कितना चूना। हर कोई सोचे हर कोई पूछे पेड़ कहाँ इस मिट्टी में, मारवाड़ की रेती में। और फिर बोला एक सिपाही, दूर नहीं बस्ती बिश्नोई।
और वहां है मंगल मंगल खेजड़ी के जंगल जंगल। बस्ती वालों ने ये पेड़ लगाए थे जो पानी नहीं पसीने से सींचे थे। इन पेड़ों की कैसी शान, हरा कर दिया रेगिस्तान, हरा कर दिया रेगिस्तान।
पपिहा हा स्वतःच निर्माण करायचा असा मी निर्णय घेतला, परंतु त्याच्यासाठी आर्थिक पाठबळ तर हवं ना. मग मी काय केलं, चक्क दिल्लीच्या मंत्रालयाकडे धाव घेतली आणि तिथे आत्तापर्यंत माझ्या तिन्ही सिनेमांचा थोडासा जो काही बोलबाला झाला होता आणि जे काही आम्हाला थोडे अवॉर्ड्स मिळाले होते त्याच्यामुळे मला पटकन शिरकाव मिळाला मंत्रालयात आणि मला खुद्द सेक्रेटरी भेटले. अतिशय अप्रतिम असं व्यक्तिमत्व असलेले, सहा फूट उंच असे आर राजामणी म्हणून सेक्रेटरी होते वनमंत्र मंत्रालयाचे आणि त्यां ते मला भेटले आणि त्यांना अतिशय ही कल्पना आवडली, पप पपिहाची गोष्ट आवडली. आता वनाचेच ते मंत्रालयाचे मुख्य म्हटल्यावर त्यांना कोणीतरी त्याच्यावर सिनेमा काढताय म्हटल्यावर खूपच आनंद झाला आनंद झाला आणि त्यांनी आम्हाला छान आर्थिक मदत करायचं आश्वासन दिलं आणि गंमत म्हणजे ते आश्वासन त्यांनी पाळलं आणि सरकारमध्ये सुद्धा हिरवी फीत असू शकते याचा अनुभव आला. इतरही काही लोकांची आम्हाला मदत झाली. एच डी एफ सीचे दीपक पारीख आणि पुण्याचे उद्योजक रघुनाथ महाबळ यांनी आम्हाला खूप मदत केली. शूटिंग करताना आमची कायम घड्याळाच्या काट्यांबरोबर रेस चालू असे. याचं कारण असं की जंगलामध्ये एकदा ऋतू बदलला की सगळा नजाराच बदलून जातो. तेव्हा कंच हिरवाई पिवळी पडायच्या आत काम आटोपणं भाग होतं, नाहीतर सगळा अवघं दृश्यच बदलून जाईल. तेव्हा जंगलनी कात टाकायच्या आत काम उरकणं भाग असायचं आणि त्याप्रमाणे आम्ही ते करत होतो. आता आमच्या ताफ्यामध्ये सात आठ असे हुकमी आदिवासी होतेच, म्हणजे आमचे मुंबईचे नट आदिवासीचं काम करणारे. परंतु सात आठ आदिवासींनी काय भागणार, आम्हाला खूप कधीकधी तर मोठ्या प्रमाणावर संख्या लागायची. मग आम्ही काय करायचो, जिथे जाऊ तिथले स्थानिक आदिवासी आम्ही बोलवून घेत असू. सुरुवातीला ही मंडळी जराशी बिचकत असत, घाबरत असत, पण मग पुढे पुढे बाकीचे आमचे नेहमीचे नट त्यांना सांभाळून घेत आणि मग त्यांना खूप गंमत यायची शूटिंगमध्ये आणि ते छान काम करायचे वगैरे. आणि त्यांना मग आम्ही पोशाख पुरवायचो. पोशाख म्हणजे काय तर लंगोट्या, कारण आमच्या कपडे पटवाल्या मामांनी मुंबईला तागेच्या तागे पांढरं कापड घेतलं होतं हरक, आणि त्याच्या खूप लंगोट्या बनवल्या होत्या. तर त्या मग हे आदिवासी लोक अतिशय आवडीने त्या <laughs> घालत असत आणि आपला शॉट देत. पण गंमत काय व्हायची की त्यांचा दिवसाचा सीन संपला की ते जे पसार व्हायचे ते आपल्या कॉस्ट्यूम सकट, म्हणजे त्या लंगोट्या पुन्हा काही दिसत नसत. त्यामुळे पुढे हळूहळू व्हायला काय लागलं की पुरेनाशा झाल्या, करणार काय. मग मामा अगदी आमचे कपडेपटवाले बिचारे हताश झाले, हवालदिल झाले, म्हणाले मॅडम करायचं काय आता, इथे या रानामध्ये कुठे आम्हाला कापड मिळणार. मग त्यांनी काय करावं, त्यांनी कात्री घेऊन एकेका लंगोटीचे दोन दोन लंगोट्या केल्या आणि मग कशी तरी वेळ भागवली. पण मला आठवतं की काय म्हणजे काय काय कशा प्रकारचे तुम्हाला अनुभव येऊ शकतात आणि अडचणी येऊ शकतात हे आम्ही या पपिहामध्ये प्रचंड प्रमाणावर शिकलो. पपिहा एक अद्भुत कथा आहे हे सांगितलंच, तर ही कथा चक्क गुडंग बाबा आधी सुरुवातीपासून सांगतो आपल्या दोस्त मंडळींना, आपल्या छोट्या छोट्या बालचमूला. आणि त्या गोष्टीचा राजा आहे कबीर वनाधिकारी आणि राणी आहे जिया म्हणजे मानव वंशशास्त्रज्ञ. तर असा हे गोष्टीची सुरुवात ते एका कुठेतरी जंगलामध्येच कुठल्या तरी झाडाखाली बसून रात्रीची वेळ शेकोटी पेटून गुडंग बाबा महुआ पीत पीत पोरांना ही गोष्ट सांगतो. आणि सुरुवात अशी होते कथानकाची की एक मोठा समारंभ चालू आहे आणि मांगेराम म्हणून एक समाजसेवक आहेत आणि ते जंगलाचं खूप काम करतात आणि त्यांना जंगलावर आणि वृक्षावर प्रेम केल्याबद्दल, मोठी कामगिरी केल्याबद्दल त्यांना काही मान मारातब मिळतोय आणि जंगलाच्या वरिष्ठ रावसाहेबांच्या हस्ते त्यांना तो सन्मान मिळतो. आणि कबीरलाही रानामध्ये गुंड पकडल्यामुळे आणि चोरटी सागवान लाकडं सोडवून आणल्याबद्दल त्याची पण प्रशंसा होते. असा तो प्रवेश आहे. आणि मांगेराम हे खरोखर जरी समाजसेवक वाटले तरी खरे तर ते अत्यंत लुच्चे आणि सागवानाचा चोरटा व्यापार करणारे असे गृहस्थ आहेत. आणि त्यांना फूस आहे एक डी एफ ओ चोपडा म्हणून आहेत त्यांची. तेव्हा तो लुच्चा वनरक्षक एक आणि हे मांगेराम असं मिळून हे लाकडाचा चोरटा व्यापार त्यांचा चालू असतो. याच समारंभासाठी जिया पण आलेली असते आणि तिला पुढे रुजू व्हायचं असतं आपल्या कामासाठी आणि तिला तिच्या मुक्कामी पोचवण्याची जबाबदारी मग कबीरवर येते. आणि पहाटे कबीर तिला जीपमध्ये घेऊन तो त्याचा हस्तक बिछुआ आणि जिया असं तिघंजणं जीपमध्ये जातात.
ओह, कितना हसीन जंगल है ये।
ये तो महज ट्रेलर है,
ये गाड़ी की छत नहीं खुल सकती? और अच्छा दिखेगा।
क्यों नहीं खुल सकती?
ओ हलू पेड़ देखा
हम्म, कौन सा है?
स्टेरक्यूलिया यूरेंस.
हाँ, हम्म,
कड़गम।
You smoke?
No thanks.
मैंने सुना था शहर की लड़कियां सिगरेट पीती हैं।
और मैंने सुना था कि जंगल के अफसर सिगरेट नहीं पीते।
त्यांच्या प्रवासाच्या दरम्यान पुढे कबीरची जीप अडवली जाते. जंगलात दगाधोपा झाल्याचं त्याला सांगण्यात येतं आणि बाबूलाल या त्याच्या एका इमानदार जंगल रक्षकाचा खून झाला आहे असं सांगण्यात येतं. त्यामुळे कबीर ताबडतोब वनामध्ये घुसतो. कबीर परत येतो तेव्हा जिया उंच एका झाडावर चढली आहे फोटो काढायला, टॉप शॉट म्हणून सांगते. तो म्हणतो उतर खाली, आणि ती उडी मारते, ती चक्क कबीरच्या अंगावरच पडते.
आता आली का पंचायत. माझी अशी टरकली, कारण मला लहानपणापासून उंचीची भयानक भीती वाटते, ज्याला ॲक्रोफोबिया म्हणतात. माझ्याच्यानी काय ते उंचावरून उडी बिडी मारणं जमेना. मग बाई ग रडत खडत कसं कसं काहीतरी काहीतरी करत करत तो शेवटी आम्ही शॉट पार पाडला.
क्या मैं पूछ सकता हूं कि आप ऊपर क्या कर रही हैं?
आ, यहाँ से बहुत अच्छा एंगल मिलता है, Top shot. Steady.
Come down.
ही उडी विनीने मारली नागझिऱ्याच्या जंगलात, पण ती खाली जमिनीवर आली ती मात्र महाबळेश्वरच्या जंगलात. जंगलात दाट झाडीमुळे प्रकाश फार थोडा वेळ टिकतो, त्यामुळे आम्हाला सारखे बदल घ्या करावे लागतात, सारखे निर्णय घ्यायला लागतात, सारखा थांबवावा लागतो, एखादा प्रवेश मध्येच अडकवावा लागतो आणि इलाज नसतो या वेळेला. त्यामुळे सिनेमा हा तद्दन मायानगरीचा खेळ आहे हे लक्षात घ्यायला हवं.
चल चल चल्ले पाहू चल्ले झिल्ले झिल्ले जिंगल पिल्ले चल्ले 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 चल्ले.